नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसापासून आपण सोलार संदर्भात व्हिडिओ बनवला नव्हता. त्याचं कारण म्हणजे आपण सोलारचं जी चर्चा आहे ती शेतकऱ्यांसोबत डायरेक्टली लाईव्ह करतो यूट्यूबला थेट 8 वाजता संध्याकाळी, आणि तिथे खूप 800 शेतकरी आहेत. जर तुम्हाला ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन नक्कीच जॉईन करा. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मेन कारण म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे कंपन्या निवडल्या होत्या शेतकरी बांधवांनी, त्या कंपन्या पोर्टलवरून ऑटोमॅटिकली गायब झालेल्या आहेत. याचं कारण आपल्याला सांगण्याचा आपण प्रयत्न करणार, कारण की आपल्या ग्रुपमध्ये चर्चेमध्ये खूप शेतकरी हेच प्रश्न विचारत आहेत की सर, आमच्या कंपन्या निवडल्या होत्या आणि त्या गायब झाल्यात, तर गायब होण्याचं कारण काय आणि ते पोर्टलला परत दाखवणार आहेत का, परत येणार आहेत का आणि आम्हाला परत कंपनी निवडणार आहेत का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा 27 तारखेला कोटा आला होता, तर त्याच्यामध्ये शक्ती, ओसवाल अशा नामांकित कंपन्या आल्या होत्या आणि त्या कंपन्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी निवडल्या आणि निवडल्यानंतर त्यांना मेसेजही आले की तुमचा पुरवठादाराची निवड झाली म्हणून असे मेसेज आले. पण त्यांनी जेव्हा दुसऱ्या 2 दिवसांनी 3 दिवसांनी जेव्हा प्रयत्न केला की स्टेटसमध्ये चेक केलं, त्यावेळेस त्यांची कंपनी गायब झाली आणि त्यांना परत वेंडरचं ऑप्शन आलं. तर असं का झालं आहे? तर जे शेतकऱ्यांनी शक्ती कंपनी निवडली असेल किंवा ओसवाल कंपनी निवडली असेल तर त्या कंपन्याला इथले बीड जिल्ह्यातले शेतकरी मान्य नाही आणि त्यांचा काहीतरी कंपनीचा इश्यू आहे असं आपल्याला कळलेलं आहे प्राथमिक याच्यामध्ये माहितीमध्ये. तर तुम्हाला परत ऑप्शन येणार आहे आणि जे शक्ती कंपनी असेल किंवा ओसवाल असेल त्यांना बीड जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या अर्ज पाहिजे नाहीत, त्याच्यामुळं ते जे आहे ते तुम्हाला वगळण्यात आलेलं आहे शक्ती कंपनीकडनं. कारण की आता हे पहिल्यांदाच झालेलं आहे असं की कंपनी निवडून मॅसेज आलं आणि त्यानंतर तुमचं पोर्टलवरून ती कंपनी गायब झाली असं झालेलं आहे. तर याला तुम्हाला पर्याय काय आहे, तर तुम्हाला कंपनी परत निवडावी लागणार आहे. आणि शक्ती कंपनी येणार का आणि ओसवाल म्हणजे जी कंपनी आपण निवडली तीच कंपनी परत आपल्याला निवडता येईल का, या संदर्भात जर सांगायचं झालं तर ती जर कंपनी तुमच्या पोर्टलला आली तर तुम्हाला निवडण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही, जर नाही आली तर तुम्हाला दुसरी कंपनी निवडावी लागणार आहे. आणि दुसरा विषय म्हणजे जे की वेंडर संदर्भात आहे, vender kadhi येणार ह्या संदर्भातसुद्धा आपण वेळोवेळी आपल्या ग्रुपवरती अपडेट देत असतो. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तिथे असंख्य शेतकरी आहेत जे की तुम्हाला चर्चेतून तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. तर शेतकरी बांधवांनो, हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं की वेंडर गायब झालेत, फक्त बीड जिल्ह्यासाठीच झालेले आहेत, इतर जिल्ह्यासाठी अजून तर झालेले नाहीत. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि तिथे तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि आपल्या ग्रुपमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून हाच विषय खूप चर्चित होता की वेंडर गायब झाले आणि जे की प्रमोद सर जे आहेत आपल्याकडं वेंडर आहेत आणि ते खूप चांगल्या प्रकारे माहिती देतात. त्यांनी असं सुचवलं की हा प्रश्न रिपीट रिपीट होतोय, डबल येतोय, त्यामुळे हा व्हिडिओ परत बनवा. म्हणजेच जे की लाईव्हमध्ये आपला लाईव्ह 1 तासच असतो, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना बघणं शक्य नसतं, त्यामुळे तुम्ही छोटासा व्हिडिओ बनवून आपल्या ग्रुपवरती टाका आणि यूट्यूबला टाका, जेणेकरून हा प्रश्न आपल्याला परत आला नाही पाहिजे या उद्देशाने आपण बनवला होता. हेड संदर्भात सुद्धा आपण लवकरच एक चांगला व्हिडिओ बनवू, आपल्या चॅनलवरती सुद्धा आहे. जर तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असेल तर सविस्तर 1 तासाचा लाईव्ह आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कुठला हेड वापरावा, काय करावा त्याचेसुद्धा व्हिडिओ आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. बीड जिल्ह्यामध्ये कंपन्या गायब झाल्या तर त्या कंपन्या परत येणार आहेत आणि त्यांना लवकरच ऑप्शन येईल. आणि ज्या कंपन्या तुम्ही निवडल्या होत्या त्या जिल्ह्यात, त्या तालुक्यात काहीतरी इश्यू असेल, तांत्रिक अडचण असेल, त्याच्यामुळे तुम्हाला त्या कंपनीनं कोटा निवडायला तुम्हाला परत कंपनी निवडावं लागणार आहे, अशी एक महत्त्वाचं माहिती कंपनीकडनं मिळाली. आणि मेन म्हणजे आपण MSCBला आणि शक्ती कंपनीचे जे एजंट आहेत त्यांना फोनवरती चर्चा केली तर त्यांच्याकडून असं अपडेट आलं की महावितरणकडून असं अपडेट आलं की गव्हर्नमेंट एरर आहे, तुम्हाला परत मेसेज येईल आणि परत तुम्हाला कंपनी निवडता येईल आणि शक्ती कंपनीसुद्धा परत निवडता येईल, असं महावितरणकडून कळालं आपल्याला. आणि त्याचबरोबर जे कंपनीचे एजंट आहे शक्ती कंपनीचे आपण कॉन्टॅक्ट केला होता तर त्यांनी असं सांगितलं की ते गव्हर्नमेंटचाच एरर आहे आणि कंपनी तुम्हाला परत निवडण्यासाठी ऑप्शन येईल आणि ऑप्शनमध्ये शक्ती कंपनीसुद्धा येईल. पण आपल्याला काही एजंटकडून, दुसऱ्या एजंटकडून असं कळालं की त्यांना त्या जिल्ह्यामध्ये काम करायचं नसेल किंवा काही शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, अगर पंप कमी असतील, जे की सिलेक्टेड लाभार्थी कमी असतील, त्याच्यामुळे त्यांनी कोटा घेतलेला नसेल, असं काही अपडेट असू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर बांधवांशी शेअर करा आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.